नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी उपत मुलाल, मी आता उमरगा शहरात आहे आणि इथं ज्ञानराज चौगुले जे आहेत ते प्रत्येक वर्षी गुणवंत विद्यार्थ्यांचा ज्ञानज्योती सामाजिक संस्था आहे त्यांची, त्या संस्थेच्या माध्यमातून इथं सत्कार करतात. आणि आता आज या उमरगा शहरामध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार झालेला आहे आणि या सत्कारामध्ये सुप्रसिद्ध कवी अनंत अनंतजी राऊत या कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवला होता आणि आपल्या सोबत आहेत. आता आपला योग आला आहे त्यांच्यासोबत आज बातचीत करण्याचा. खूप प्रसिद्ध कवी आहेत. काय सांगाल सर, तुमची कविता खूप असा प्रसिद्ध झाली आणि आज भेटण्याचा योग आलेला तुमच्यासोबत आम्हाला. आमच्या प्रेक्षकांसाठी तुमचा पहिला संदेश काय असेल? तुम्ही इथं उमरगा शहरामध्ये आज आलेला आहात आणि तुमची जी कविता आहे त्या कवितेबद्दल थोडी माहिती सांगा.
सर्वप्रथम ज्ञानज्योती सामाजिक बहुउद्देशीय फाउंडेशन ही संस्था जी आहे, या संस्थेमध्ये महत्त्वाचं म्हणजे या संस्थेचा मूळ गाभाच मैत्री या संकल्पनेवर आधारित आहे. कारण याचे संस्थापक अध्यक्ष जे आहेत चौगुले साहेब, जे आमदार आहेत, मला इतका आनंद झाला की जवळजवळ पाच ते सहा हजार लोक या कार्यक्रमाला आले. एवढी पब्लिक जी आहे ही एखाद्या व्याख्यानाच्या कार्यक्रमाला असते किंवा एखाद्या लग्न समारंभात असते, परंतु एखादा लग्न समारंभ सुद्धा छोटा वाटावा एवढं भव्य दिव्य स्वरूप या कार्यक्रमाला यांनी दिलेलं आहे. आणि सत्कार समारंभ गुणवंत विद्यार्थ्यांचा किंवा पुरस्कार सोहळा यातून खऱ्या अर्थानं समाजाला प्रेरणा देण्याचं काम ही संस्था खऱ्या अर्थानं करते. फार मोठमोठी कामं या संस्थेची आहेत. फक्त मला सगळ्यात जास्त आनंद याचा आहे की सगळी मित्र लोक स्वतःच्या पेमेंटमधनं पैसे बाजूला काढून हे समाजकार्य करण्याचं काम करत असतात. महाराष्ट्रभर खऱ्या अर्थानं मैत्रीचं नातं माझ्या कवितेनं जगाला सांगितलं. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, एक तू मित्र कर आरशासारखा. या कवितेला महाराष्ट्रानं डोक्यावर घेतलं.
मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा या तीन शब्दामध्येच काय एवढं दडलेलं आहे नेमकं?
खऱ्या अर्थानं काय आहे, या जगामध्ये बुद्धानं सांगितलेलं जात धर्म पंथ पक्ष लिंग वर्ण भेद सीमा प्रांताच्या पलीकडे गेलेलं एक नाव म्हणजे मैत्रीचं नातं आहे. आणि आयुष्यात चालत असताना संकटांमध्ये नातेवाईक सुद्धा हात सोडून जातात. कोरोनाचा काळ आपण बघितला, एकमेकाला हात लावत नव्हते लोक. अशा काळात मित्र नावाचा एक व्यक्ती हात सोडत नाही. मित्रांच्या आई वडिलांना पाठीवर घेऊन हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करणारे मित्र या समाजात असतात. याचाच अर्थ काय, की मित्र कायम वनव्यामध्ये गारव्यासारखा आपल्याला सुख देण्याचा, समाधान देण्याचा प्रयत्न करतो.
तुमचे वडील आता हॉस्पिटलमध्ये आहेत, उपचार घेत आहेत, तरी पण तुम्ही या ठिकाणी आलात.
काय आहे, शेवटी एक पिक्चर मी बघितलेला होता राज कपूरचा, आणि त्याच्यामध्ये राज कपूरचं एक वाक्य खूप सुंदर आहे, शो मस्ट गो ऑन. बरोबर आहे का? त्यामुळे तुम्ही जर तारीख घेतलेली आहे, माझ्या वडिलांनीच मला सांगितलेलं आहे की गळ्या कर्तव्य हे भावनेपेक्षा श्रेष्ठ आहे. त्यामुळे आज मी कर्तव्य पार पाडतोय, भावना माझी नागपूरला ठेवली.
साहित्यिकांना पुरस्कार देताना पुरस्कार काही साहित्यिकाचा मान मिळत नाही त्यांना, असं काय वाटतंय?
नाही, पुरस्काराच्यासाठी लिखाणच नसलं पाहिजे, बरोबर आहे का? ते स्वार्थासाठी लिखाण आहे. समाजामध्ये परिवर्तन आणि प्रबोधन जर पाहिजे असेल, मी कायम म्हणत असतो, पुरस्काराच्या खाली कविता दबली नाही, एक ओळही स्वार्थासाठी निघली नाही, जिचे समीक्षक मातीमधले कष्टकरी, ती कविता माझी फुशारकीवर जगली नाही. आणि या पुरस्कारांच्या पलीकडे जाऊन जर खऱ्या अर्थानं सामान्य लोकांच्या वेदना मांडल्या तर ती कविता परिवर्तन आणि प्रबोधन करण्याचं काम करते. असं
ग्रामीण भागातील साहित्यिकासाठी काय संदेश कराल तुम्ही? आता तरुण मुलं आहेत जे साहित्यामध्ये येऊ इच्छितात, अशासाठी काय संदेश असेल?
ग्रामीण भागातल्या प्रत्येक कवीनं पहिल्यांदा प्रचंड वाचलं पाहिजे, कारण जगत असताना संवेदना त्यांच्या जागृत आहेत, त्यांनी दुःख वेदना बघितलेल्या असतात, परंतु त्याला वाचनाची फार जोड असते, जोड असावी. प्रत्येक ठिकाणचं प्रत्येक गोष्ट वाचणं योग्य नाही आहे. तुम्ही सिलेक्टेड वाचा, कारण वेळ आज प्रत्येकाकडे कमी आहे. ब्रँड वाचा, ब्रँड ऐका आणि ब्रँड बघा, त्यानंतर तुमच्या लिखाणातनं जे काही उतरल ते टॉपचं आणि समाजाला वाचनीय असं साहित्य बाहेर येऊ शकतं.
तुमचा फोन नंबर सांगा.
एकोणनव्वद छप्पन अकरा त्र्याऐंशी सत्तेचाळीस.
संदेश संदेश काय कराल तुम्ही आमच्या प्रेक्षकांना?
प्रेक्षकांना काही नाही, प्रेक्षक तुमचे खूप मला आवडले, रसिकता खूप भावली आणि पाऊस चालू झालेला असताना सुद्धा काळजाचे कान करून जर लोक ऐकू शकतात, सभागृहात थोडा आवाज घुमत असला तरी सुद्धा लोकांच्या टाळ्या आणि दाद येऊ शकते. याचा अर्थ तुमच्या रसिकते, तुमच्या रसिकांमध्ये प्रचंड रसिकता आहे.
रसिकासाठी दोन वाक्य, दोन कडवे कवितेचे.
बस कवितेचे दोन कडवे काय की बा, रोज शब्दांची जोडी वैखरीची मांदी आळी, गोंदले आ जन्म कविते मी तुला माझ्या कपाळी, होरपळ तगमग लिहाया गर्भ कवितेचा मिळाला, त्यातूनही जन्मास आले दोन अश्रू एक टाळी, त्यातूनही जन्मास आले दोन अश्रू एक टाळी.
धन्यवाद. बघा, तर एक कवी आहेत अनंतजी राऊत यांचं नाव आहे. इथं आता उमरगा शहरामध्ये यांचा इथं कार्यक्रम झाला, खूप प्रेक्षकांनी इथं गर्दी केली होती. आमदार ज्ञानराज चौगुले आहेत, हे प्रत्येक वर्षी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करतात आणि त्या निमित्तानंच आज इथं महाराष्ट्रात सुपर प्रसिद्ध असलेले कवी अनंतजी राऊत यांची एक कविता आहे, मित्र वनव्यात असावा गारव्यासारखा. अतिशय खूप कविता गाजलेली होती आणि ती आज योगायोग आलाय, आपण त्यांची प्रतिक्रिया दाखवलेली आहे. मी कशी वाटली प्रतिक्रिया तुम्हाला नक्की कळवा आणि आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मी हुकमत मुलानी, उमरगा, उस्मानाबाद, धाराशिव.